नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र लक्ष्यवेधी Amit Kumar, motivational speaker, leadership coach, trainer. मित्रांनो, आपण या फेब्रुवारी महिन्यामध्ये वेगवेगळे दिवस आपण साजरा करतोच. रोज डे पासून व्हॅलेंटाईन डे पर्यंत आपण वेगवेगळे दिवस प्रत्येक दिवशी साजरा करतोच. मित्रांनो, आजचा दिवस सुद्धा आपण प्रत्येकजण साजरा करतोयच हो, पण मला असं वाटतं की प्रेमासाठी ठराविक कोणत्या दिवसाची गरज असावी असं मला नाही वाटत. व्हॅलेंटाईन डे एक दिवस, आपण एक दिवस प्रेम व्यक्त करायचं, प्रेम उधळायचं, पण त्यानंतरच्या दिवसांचं काय, हा मुळामध्ये प्रश्न असलाच पाहिजे. हो, कारण मुळामध्ये प्रेमामध्ये अलीकडे अपेक्षा जास्त झालेल्या आहेत. मग प्रत्येकाला अपेक्षांचं ओझं घेऊन चालणं शक्य होईलच असं काही सांगता येत नाही. मग त्यामध्ये माझी अपेक्षा, मग तुझी अपेक्षा, आणि या अपेक्षांमध्ये मग संघर्ष चालू होतो आणि स्पर्धा चालू होते एकमेकांची. पण मित्रांनो, खरं प्रेम हे तसं पाहिलं तर निरपेक्ष असतं. कोणत्याही अपेक्षांचं ओझं कोणीही कोणावरती न देता आपल्या जीवनामध्ये अपेक्षित असलेलं स्वप्न, इच्छित असलेलं ध्येय साकार करण्यासाठी आपण त्या प्रेमाच्या माध्यमामधून आपण ती वाटचाल, ती घोडदौड आपण नक्कीच सुरू करतो. हो मित्रांनो, जसं की महिलांचा सन्मान हा फक्त जागतिक महिला दिनाच्या दिवशी झाला नाही पाहिजे, तो सन्मान त्यांचा दररोज त्यांना आपण दिला पाहिजे. त्याच पद्धतीने प्रेमही व्यक्त करण्यासाठी एक दिवस असावा असं मला मुळामध्ये नाही वाटत. हो मित्रांनो, प्रेमसुद्धा आपल्याला वर्षभर व्यक्त करता आलं पाहिजे. महत्त्वाचं प्रेम हे शारीरिक आकर्षणापेक्षा वेगळं आहे आणि ते व्यक्त करण्याचे संस्कार प्रत्येक व्यक्तीच्या मनावरती हे बालपणापासूनच झाले पाहिजेत असं मला नक्कीच प्रामाणिकतेने वाटतं. हो मित्रांनो, 14 फेब्रुवारी आपण व्हॅलेंटाईन डे साजरा करतो, आपण आपलं प्रेम व्यक्त करतो, आपण आपली मैत्री व्यक्त करतो, आपण आपल्या परस्परांचं कौतुक करण्यासाठी या दिवसाचा आपण आधार घेतो. हो मित्रांनो, आपल्याला दररोज असं वाटत असतं की आपल्याला सांगावं असं वाटतं की आई, मम्मी, पप्पा, माझं तुमच्यावरती प्रेम आहे, पण ते आपण नाही बोलू शकत. आपण आपल्या भावाला, आपल्या बहिणीला सुद्धा कधी सांगू नाही शकत की भावा माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. आपण बहिणीलाही हे नाही सांगू शकत की मी तुला खूप प्रेम करतो. आपण आपले मामा मामी असतील, मावशी काका असतील, आपल्या घरामधली मुलं असतील, त्यांना सुद्धा आपण कधी नाही बोलू शकत की माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. या सगळ्या गोष्टीसाठी आपण आपल्या मित्राला सुद्धा, आपण जवळच्या मित्राला आपण बोललोय का ते तपासा. आपण बोललोय का, प्रिय मित्रा तुझ्यामुळे माझ्यामध्ये नक्कीच काही चांगले सकारात्मक बदल झाले, माझ्या जीवनामध्ये मला हवं असणारे यश मिळवून देण्यासाठी तुझे शब्द मला कायमस्वरूपी प्रेरणा देतात, त्याबद्दल मी तुझा आभार व्यक्त करतो. माझं तुझ्यावरती प्रचंड प्रचंड प्रेम आहे. हो, हे बोलावं लागतंय मित्रांनो. आपले आई वडील असतील, आपले भाऊ बहीण असतील, आपला मित्रपरिवार असतील, आपल्या कौटुंबिक सदस्य असतील, आपल्याला जो व्यक्ती आवडतो त्या व्यक्तीबद्दल आपल्याला बोलता हे आलंच पाहिजे. हो, एकदा बोलून तरी बघा. हो, तसं हे इतकं साधं सहज सोपं नाही, हे मला सुद्धा या गोष्टीची जाणीव आहे. हो मित्रांनो, पण आपल्याला आज नाही तर उद्या आपल्याला हे बोलावं लागेल आणि त्या बोलण्यामधूनच आपण इतरांपर्यंत तो संदेश देऊ शकू की माझं तुझ्यावरती प्रेम आहे. हो, खऱ्या प्रेमाची सुरुवात, एक लक्षात घ्या मित्रांनो, खऱ्या प्रेमाची सुरुवात ही मुळामध्ये स्वतःवरती प्रेम करण्यापासून सुरू होते. मागील 2 वर्षामध्ये म्हणजे 2020 पासून आपण ज्या पॅन्डेमिक सिच्युएशनमध्ये कोरोना कोविड-19च्या ज्या कार्यकाळामध्ये आपण त्या कार्यकाळामध्ये आपण जे काही वर्ष, महिने, दिवस व्यतीत केले, त्यावेळेस आपल्याला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की माणसाच्या माणुसकीच्या प्रेमाचं साक्षात दर्शन आपल्या प्रत्येकालाच कमी जास्त प्रमाणामध्ये झालेलं आहे. आणि हेच माणुसकीचं प्रेम तुमच्या माझ्या सर्वांच्या मनामध्ये सदैव कायमस्वरूपी वाढत राहिलं पाहिजे आणि आपण ते वाढवत राहू. हो मित्रांनो, प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःख आहे, संघर्ष आहे, कठीण परिस्थिती आहे, पण या परिस्थितीमधून सुद्धा आपल्या लोकांना हात द्या, आपल्या लोकांच्या जीवनामध्ये यश आणि आनंद निर्माण करण्यासाठी स्वतःला झोकून द्या. आपल्या घरातील सदस्य असतील, आपले कौटुंबिक सदस्य असतील, आपले मित्र असतील, आपले नातेवाईक असतील, या लोकांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्यासाठी मदतीचा हात आपल्याला देता आलाच पाहिजे. आपल्या प्रिय व्यक्तींच्या आनंदासाठी, यशासाठी आपल्याला कार्यरत हे नक्कीच राहावं लागेल. मित्रांनो, आपण स्वतः आनंदी असलो, स्वतः जर आपण स्वतःवरती प्रेम करू शकलो तरच आपण इतरांची नक्कीच काळजी घेऊ शकू. आणि यासाठी महत्त्वाचं जास्त उद्याची परवाची काळजी करत बसू नका. शक्य तितकं चांगलं जगा, चांगले वागा, चांगले मित्रपरिवार सोबत ठेवा, चांगल्या सवयी जोपासा, स्वतःवरती प्रेम करा आणि सामाजिक जबाबदारी ही प्रामाणिकपणे पार पाडू. दगदग असेल, धावपळ असेल, संघर्ष आहे प्रत्येकाच्या वाट्याला आहे, पण यामधून सुद्धा आपण स्वतःसाठी नक्कीच वेळ काढला पाहिजे. स्वतःवरती प्रेम भरभरून नक्कीच केलं पाहिजे आणि आपल्या लोकांवरती सुद्धा माझं तुझ्यावरती प्रेम आहे हे सांगता आलं पाहिजे. तरच आपण इतरांवरती सकारात्मक प्रभाव टाकू, स्वतःच्या जीवनामध्ये यश आणि आनंदाची निर्मिती करू आणि या.